औषधातील विज्ञान. प्रत्येक घराघरात कोणत्या ना कोणत्या प्रकारचे औषधं वापरले जातात आणि ही औषधं वापरल्यानंतर त्या औषधाचे प्रकार, त्यात असणारे घटक तयार करण्याची प्रक्रिया एक विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून ह्या प्रकल्पामध्ये आपल्याला माहीत असलं पाहिजे. याचं शास्त्रीय ज्ञान डॉक्टरांना, फार्मासिस्टना असतंच, त्यांच्याकडनं तुम्ही माहिती मिळवू शकता. पण मुलाखत घेण्यापूर्वी तयारी करून जा आणि परवानगी व वेळ मागून घ्या आणि मग तुम्ही औषधातलं विज्ञान शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरात कोणकोणते औषध आहेत एक यादी तयार केली तर तुम्हाला लक्षात येईल की लहान मोठ्या मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आहेत. औषध विज्ञानाच्या बाबतीत पुस्तक किंवा नेटवरनं त्याचा इतिहास जाणून घेऊ शकता. औषधाचे पूर्वी प्रकार नुसता काढा नावाचा प्रकार असायचा, चाटण असायचं, पण आता औषधामध्ये सायरप आहे, ड्रॉप्स आहे, टॅबलेट आहे, कॅप्सूल, इंजेक्शन, मलम, इनहेलर आलेले आहेत, पावडर आहे, जेल, वेगवेगळ्या प्रकारची तेल आहेत, लसी आलेल्या आहेत. या प्रत्येकाचा नमुना जर माहितीसाठी घेतला तर तुमच्या प्रकल्पामध्ये वेगवेगळे आयाम दिसून येतील. त्यात घटक किती प्रमाणात आहेत, कोणत्या प्रमाणात याची नोंद घ्या. मिलीग्रॅम म्हणजे काय, मायक्रोग्रॅम म्हणजे काय, त्याच्यामधले असलेली औषधामध्ये ते बरोबर समान प्रमाणात कसं औषध येत असतं याची माहिती फार्मासिस्ट लोकांना असते. मशीनवर कशा गोळ्या तयार केल्या जातात किंवा लोशन्स कशी तयार केली जातात हे तुमच्या प्रकल्पामध्ये येऊ द्या. नेटवरनं पण तुम्ही ते घेऊ शकता. कसे करतात ही औषधं, शोधतात कशी, तयार केलेल्या औषधाचं पॅकिंग कसं करतात, कशात पॅकिंग केलेलं आहे याची नोंद घ्या. प्रसिद्ध कंपन्या आणि त्याची उत्पादनं याबद्दल माहिती तुम्ही घेऊ शकता. औषध बाद खराब किती दिवसात होतात, एक्सपायरी डेट असते, हा कालावधी कशावर ठरतो, औषधाची एक्सपायरी डेट कशावर ठरत असते, त्यानंतर ते वापरत नाहीत त्याचं कारण काय, वापरलं तर काय होतं, आयुर्वेदिक औषध एक्सपायरी डेट असते का, आयुर्वेदिक औषध जास्त टिकतात का टिकतात त्याचं कारण माहीत करून घ्या. ॲलोपॅथिक नावाची एक पद्धती आहे, आयुर्वेदिक आहे, युनानी आहे, होमिओपॅथिक आहे, या सगळ्या औषधामध्ये फरक काय असतो ते तुमच्या प्रकल्पामध्ये आलं पाहिजे. औषधाची मात्रा कशी ठरवतात, लहान मोठ्यांसाठी किंवा ते वयावर वजनावर अवलंबून असतं का, औषध दिवसातून एकदा, दोनदा, तीनदा म्हणजे किती अंतराने घ्यायला लावतात, औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या नव्या तंत्रज्ञानाचा वापर कुठे आणि कसा करतात, औषधाचे व्यापाऱ्यां व्यापारी जेनरिक नाव वेगवेगळं असतं, त्यात फरक काय असतो, पर्यायी औषध म्हणजे काय, ते घेणे सुरक्षित आहे का, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेऊ नयेत त्याचं कारण काय, अँटीबायोटिक असेल, पेन किलर असेल, झोपेच्या गोळ्या असतील, जास्त प्रमाणामध्ये घेणं धोकादायक असतं असं म्हणतात. डॉक्टरांच्या बरोबर चर्चा त्याच्यासाठी करावी लागेल. औषधं सुरक्षित राहावेत म्हणून काय काळजी घेतात, कशा कशापासून ती औषधं जपावी लागतात, फ्रीजमध्ये औषध ठेवल्यानंतर काय होत असतं, त्याचबरोबर औषधाची रिॲक्शन येते म्हणजे काय, डॉक्टरांना तुम्ही विचारू शकता औषधाची रिॲक्शन येते म्हणजे काय, कोणत्या औषधांची जास्त रिॲक्शन येत असते, औषधं घेताना कोणती काळजी घ्याल, काय तपासून पाहावं लागतं, औषधाची पावती काय घ्यावी लागते, औषधं वापरून डोस पूर्ण करावा असे डॉक्टर सांगतात. डोस नाही पूर्ण झाला, लोक बरी झाली की मधनंच सोडून देतात आणि परत त्याचा परिणाम वेगळा होऊ शकतो. औषधे घेऊन झाली, उरलेल्या व खराब औषधांचं लोक काय करतात याचे निरीक्षण करा. काही ठिकाणी अशी औषधं गोळा केली जातात आणि ती औषधं गरजू रोग्यांना दिली जातात, त्यासाठी त्याच्यावर एक्सपायरी डेट किंवा सगळ्या गोष्टी असाव्या लागतात. औषधाच्या बाटल्या किंवा जुनी खराब औषधे, मलमे यांची विल्हेवाट लोक कशी लावतात, फेकून कुठं पण देतात का? तुम्हाला औषधाच्या बाबतीत आणखी वेगळे प्रश्न असू शकतात, तुमच्या फॅमिली डॉक्टरला किंवा फार्मासिस्टला तुम्ही विचारू शकता. औषधाबद्दलचं विज्ञान जे आहे, फार्मसी असलेल्यांना या संदर्भात भरपूर माहिती असते, ती माहिती तुम्ही घ्या. तुमच्या घरातले औषधं योग्य पद्धतीचे आहेत का, एक्सपायरी झाली का ती पहा आणि मग तुमचा प्रकल्प अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेला तुम्हाला दिसू शकेल. तुम्हाला तुमच्या प्रकल्पासाठी शुभेच्छा. प्रकल्प केल्यानंतर औषध घ्यायला लागू नये याची काळजी घ्या. धन्यवाद.